नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
प्राध्यापक नितीन लोहट सर यांच्या नेतृत्वात तयार झालेल्या मांडाखळी विकास अभियान पॅनलने आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या पॅनलमध्ये पंढरीनाथ शंकरराव घुले, अलका ईश्वर डोळसे, गजानन रामराव शिराळ, मधुकर रामराव शिराळ, देऊबाई केशवराव कने, किशन तुकाराम राऊत, वंदना बाबुराव काळे, शहाबाजी अशरफ खान पठाण, अयोध्या माधव जाधव, इंदुमती मारुती राऊत, धुराजी भानुदासराव काळे या उमेदवारांनी परभणी तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार यांच्याकडे आपला संपूर्ण पॅनलचा उमेदवारी अर्ज सोपवला आहे. गावातील प्रश्न सोडवण्यासाठी विकास पॅनल तत्पर असून अनेक वर्ष झाली गाव विकसित झाले नाही, पण आता मांडाखळी गावाचा विकास करायचा असेल तर मांडाखळी विकास अभियान पॅनलला बहुमताने निवडून देण्यासाठी सर्व गावकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे.
सरांच्या मार्गदर्शनाखाली मांडाखळी विकास अभियान हा जो एक जलसंधारणाचं काम केले आणि त्यांच्याच मार्गदर्शनातून आज ग्रामविकासासाठी आम्ही सगळे ग्रामपंचायतसाठी सज्ज झालो आहोत. तर मला सांगायचं एवढं की माणसाच्या किंवा एका ग्रामीण भागातल्या मुख्य चारच गरजा असतात. एक म्हणजे स्वच्छ पाणी पिण्यासाठी, दुसरं स्वच्छ रस्ता, नाली असली पाहिजे आणि रस्ता स्वच्छ असला पाहिजे. जर ह्या जरी आपण सुविधा जर दिल्या तर बहुतेक 50 ते 70% गाव विकसित झाल्यासारखं वाटते मला. दुसरं म्हणजे जे काही आज सध्या संडास बाथरूमचा जो प्रश्न आज आहे, जे की गाव विकासासाठी हे आरोग्याच्या दृष्टीनं खूप हे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही एक प्रयत्न करणार आहोत आणि गावाचा जो काही कारभार आहे तो एक पारदर्शक करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. Thank you. धन्यवाद.